नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अक्षय तृतीया दिवशी गुरु आणि शुक्र अस्त असल्यामुळे शुभकार्य करावे की नाही याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. या दिवशी आपण कोणकोणते शुभकार्य करू शकत नाही याविषयीची माहिती पाहूयात. हिंदू धर्मामध्ये विविध सण साजरे केले जातात, त्यात काही सणांना विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया होय. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया मोठ्या उत्साहात आपण साजरी करतो. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विवाह, गृहप्रवेश करणे, तसेच सोने चांदी खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, नवीन घराची वास्तुशांती करणे किंवा गृहप्रवेश करणे असे शुभकार्य आपण करत असतो. पण यंदा धनाचे कारक गुरुग्रह आणि ऐश्वर्याचे कारक शुक्रग्रह अस्त होत आहेत, त्यामुळे आपण शुभकार्य करू शकतो का नाही याविषयीची माहिती पाहूयात. यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी केली जाणार आहे. तिथी शुक्रवार 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. दुसऱ्या दिवशी शनिवारी 11 मे रोजी पहाटे 2:50 राहील. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. याच दिवशी द्वापार युगाचा शेवट झाला होता आणि सतयुगाची सुरुवात झाली होती अशी मान्यता आहे. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेलाच घेतला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामाचा जन्म झाला होता. भगवान परशुराम हे विष्णूचे 6वे अवतार मानले जातात. या दिवशी परशुराम जयंती आपण साजरी करतो. अक्षय तृतीयेशी संबंधित अशीही एक मान्यता आहे. याच दिवशी माता गंगा पृथ्वीवर अवतरली होती. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल अक्षय तृतीया दिवशी केले पाहिजे. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी वेदव्यास आणि गणपतीने महाभारत लिहिण्याचे काम सुरू केले होते असा उल्लेख पौराणिक कथेत दिसून येतो. अक्षय तृतीया दिवशी अज्ञात शुभमुहूर्त असल्याने वेळ आणि शुभमुहूर्त न पाहता कोणतेही काम करता येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी असा योग 23 वर्षानंतर घडत आहे. अक्षय तृतीयेला विवाहासाठी कारक ग्रह मानल्या जाणाऱ्या शुक्र आणि गुरुच्या अस्तामुळे या दिवशी लग्नासाठी शुभमुहूर्त राहणार नाही. अक्षय तृतीया हा महामुहूर्त मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीया दिवशी लग्नासाठी शुभमुहूर्त नाही.
यावेळी लग्नासाठी जबाबदार मानल्या जाणाऱ्या शुक्र आणि गुरुचे नक्षत्र मावळत आहेत. गुरु शुक्र अस्त असल्यामुळे लग्न करणे शुभ नाही. यामुळे यावेळी अक्षय तृतीयेला विवाह होणार नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार कोणतेही शुभकार्य गुरुग्रहाच्या उदयानंतर केले जाते. गुरु आणि शुक्र हे लग्नासाठी जबाबदार ग्रह मानले जातात. गुरु आणि शुक्र हे ग्रह आकाशात उदयात आले तरच विवाहासाठी शुभ मुहूर्त मानला जातो. दोन्ही ग्रहांच्या अस्तामुळे मे ते जूनपर्यंत लग्नासाठी किंवा अनेक शुभकार्यासाठी आपणास मुहूर्त असणार नाहीत. आता आपण अक्षय तृतीयेला कोणकोणते शुभकार्य करता येणार नाहीत याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. या दिवशी गुरु शुक्राचा अस्त असल्यामुळे वाहन खरेदी करू नये. विवाहासाठी तर हा दिवस वर्ज्यच मानला जातो. त्याचबरोबर मुंडन म्हणजे जावळ काढणे सुद्धा वर्ज्य मानले आहे. नवीन वस्तूची खरेदीदारी करू नये. लहान मुलांना अन्नप्राशन करू नये. डोहाळ जेवण, परदेश यात्रा, तीर्थयात्रा, गृहप्रवेश, वास्तुशांती, नवीन व्यवसायाची सुरुवात, साखरपुडा, नवीन प्रॉपर्टी विकत घेणे आवर्जून टाळले पाहिजे. अक्षय तृतीये दिवशी भूमिपूजन चुकूनही करू नका. नवीन घरासाठी टोकन सुद्धा देणे टाळले पाहिजे किंवा नवीन कुठलेही कार्य करू नये. गुरु शुक्राचा अस्त असल्यामुळे अक्षय तृतीया दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास लाभ होण्याऐवजी नुकसान होऊ लागतं. या वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास कोणताही फायदा होत नसेल तर या गोष्टीला अर्थच राहणार नाही. म्हणून एक महिना 27 जूनपर्यंत कोणतेही शुभकार्य करू नका. तर मंडळी, गुरु आपणास ज्ञान, धर्म, सुखी जीवन देतो, तर शुक्र आपणास समाधान, सुख, धनसंपत्ती व वैभव देतो. तर मंडळी, जीवनातील सुखशांती, धन वैभव देणारे ग्रहच अस्त असतील, निर्बल असतील तर आपण घेतलेल्या वस्तूवर किंवा आपण केलेल्या कार्यावर गुरु आणि शुक्राचा प्रभावच नसेल तर या कार्याला अर्थच नाही, हे कार्य यशस्वी होत नाही. यामुळे एक महिन्याच्या काळापर्यंत शुभकार्य अवश्य टाळले पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.